इचलकरंजी येथील सेवासदन हॉस्पिटल निरामयी येथे उपचारादरम्यान आणखी एका रुग्णाचा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. आवळे गल्ली येथे राहणाऱ्या मायाबाई सीताराम तडाखे यांचे ICU मध्ये उपचार सुरू असताना निधन झाले. विशेष म्हणजे याआधीही याच परिसरातील काही नागरिकांचा ICU मध्ये दाखल असतानाच मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या असून त्यामुळे हॉस्पिटलच्या उपचार पद्धतीबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सेवासदन हॉस्पिटलमध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून सेवा देण्यात येत असली तरी तेथे MD specialist doctor सातत्याने उपलब्ध नसल्याची बाब उघडकीस आली आहे. हीच बाब रुग्णांच्या मृत्यूस कारणीभूत ठरत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. या गंभीर प्रकाराबाबत भागातील लोकप्रतिनिधी आलिशा प्रकाश आवळे व राजेश रजपुते यांनी हॉस्पिटल व्यवस्थापनाला जाब विचारला असता व्यवस्थापनाकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. तसेच अरेरावीच्या भाषेचा वापर करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. खुद्द राज्याचे आरोग्यमंत्री ज्या जिल्ह्याचे आहेत त्या जिल्ह्यात अशा प्रकारच्या घटना घडणे अत्यंत दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. मल्टी स्पेशालिटी म्हणून नोंदणीकृत हॉस्पिटलमध्ये आवश्यक तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नसतील तर रुग्णांच्या जीवाशी खेळ केला जात असल्याचे मत नागरिक व्यक्त करत आहेत. या संपूर्ण प्रकाराची जिल्हा आरोग्य व वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत तातडीने सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी होत आहे.
MD available कोण आहे? तर त्यांनी म्हटलं आम्ही MD बोलवून घेतो. तसं त्यांनी डॉक्टर कोळी MD जे आहेत त्यांना देखील बोलवून घेतलं. त्यांची कंडिशन 1-1:30 वाजेपर्यंत आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा व्यवस्थित होती, आमच्याशी बोलल्या, पाणी पिल्या, सगळं झालं. पण 2 वाजता आम्हाला अचानक फोन येतोय की त्यांची डेथ झालेली आहे, ते एक्सपायर झालेले आहेत. पण आमचा सवाल हेच आहे की जेव्हा त्यांची जर कंडिशन क्रिटिकल झाली असेल तेव्हा MD available कोण होते का? या हॉस्पिटलमध्ये सातत्यानं आमच्या भागाच्या बाबतीत 3-4 केसेस अशा वर्षभरामध्ये घडलेले आहेत की इंटेन्सिव्ह केअर युनिट ICU ज्याला म्हणतात ते ICU BHMS डॉक्टरकडून सांभाळलं जातं. खेळखंडोबा लावलाय त्यांनी. आणि असंच आमचं जे पेशंट गेलं या बाबतीत आम्हाला दुःख आहेच, पण असंच भविष्यात येणाऱ्या कुठल्याही बाबतीत असं पेशंटच्या बाबतीत असं घडू नये हीच आमची भावना आहे. यांच्या हॉस्पिटलची वैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत सखोल चौकशी व्हायला पाहिजे की ह्या मल्टी स्पेशल हॉस्पिटल म्हणून घेणाऱ्या हॉस्पिटलला MD available नाही आहे. ही भरपूर मोठी शोकांतिका आहे.
आता पुढची भूमिका काय असणार?
आमची पुढची भूमिका आम्ही चौकशी, आम्ही बॉडी तर ताब्यात घेणारच नाही आहे, पण आमच्या या हॉस्पिटलची सखोल चौकशी व्हावी म्हणून आम्ही मागणी घेणार आहे. त्यांच्याकडून काय उत्तर आलं अजून आम्हाला एकही त्यांनी उत्तर दिलेलं नाहीये. त्यांच्या प्रशासनाकडनं, त्यांच्या मॅनेजमेंटकडनं काय उत्तर येईल त्या हिशोबावर आम्ही आमची पुढची पावलं उचलणार.
तुम्ही तुम्ही पोलिसांची तक्रार केली का?
नाही, आम्ही केलेलं आम्ही पोलिसांकडे तक्रार केली नाही. त्यांनी जेव्हा आम्हाला बोलवले, त्यांनी म्हटलं की आम्ही पोलीस बोलवून घेतो. घ्या म्हटलं बोलवून. ज्या पोलीस समोर येतील तेव्हा आम्ही त्यांच्या समोरच कंप्लेंट करू जाऊन.
अजून त्यांचे मॅनेजमेंटचे अधिकारी देखील आलेले नाहीत आणि पोलीस देखील आलेले नाहीत. म्हणून आम्ही मीडियाला विनंती करतो की ही गोष्ट पूर्ण याच्यामध्ये इचलकरंजी परिसरामधल्या आणि आमच्या भागातल्या जे लालनगर परिसर, नारायणनगर परिसर, खंजेरीमळा, आमच्या आवळगली परिसर, या सगळ्या लोकांच्या पर्यंत जायला पाहिजे की बाबा या हॉस्पिटलची दयनीय अवस्था काय आहे.
इचलकरंजी परिसरामध्ये.
इथं एक तर एमडी अवेलेबल नाही आणि लोक आत एकदा पेशंट घेतले की डेथ बॉडीज आपल्या ताब्यात देतात. याच्या पलीकडे यांच्याकडनं काय होत नाही. भरमसाठ बिल करतात आणि रेफर कुठेही करत नाहीत की बाबा तुम्ही क्रिटिकल आहे म्हटलं तर जा.
रेफर करत
नाईट शिफ्टला देखील एमडी अवेलेबल नाही, डेला देखील एमडी अवेलेबल नाही. पेशंट क्रिटिकल झालं तरी तुमचं फोनवर काउन्सिलिंग होतंय. काय अर्थ आहे याचा? कुठल्या अधिकारात लिहिलेलं आहे मेडिसिन लाईनच्या की बाबा अशा पद्धतीनं ट्रीटमेंट दिलं जाते? आणि बीएचएमएस डॉक्टर जर ICU care चालवत असेल तर ह्याच्यासारखं दुर्दैव कुठल्या हॉस्पिटलचं नाही. आणि याची आरेरावीची भाषा आहे की ह्याने म्हणतात की आम्हाला कंप्लेंट करा, काय होईल ते होईल बघूया.